छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिकेतर्फे पाडापाडीचे सत्र सुरू करण्यात आले आहे. हर्सुल परिसरात महानगरपालिकेने 2 दिवसाचे अल्टिमेटम दिले असून अनधिकृत बांधकाम पाडण्यास सुरुवात करणार आहे. त्या अनुषंगाने हर्सुलमध्ये उपोषण तीव्र करण्यात आले आहे. हर्सुल टी पॉईंट ते महानगरपालिका हद्द जळगाव रोड रुंदीकरणाबाबत मुद्दा अजून गरम झाला. यामुळे उपोषणकर्त्यांनी उपोषण अजून तीव्र करण्याचा इशारा दिलाय. याबाबत बोलताना उपोषणकर्त्यांनी सांगितले की हर्सुल परिसरामध्ये TDR रद्द करण्यात यावा, त्याचप्रमाणे सर्व पैसे थेट बँकेत जमा करावे आणि पीडितांना राहण्यासाठी पर्यायी जागेची व्यवस्था करण्यात यावी, त्यानंतरच महानगरपालिकेने पाडापाडी करावी. त्याचप्रमाणे नागरिकांनी उड्डाणपुलाची देखील मागणी केली आहे.
हर्सुल परिसरात 2 दिवसापूर्वी झाली आणि हर्सुलवासियांना त्यांनी 2 दिवसाचे अल्टिमेटम दिले आहे. या अल्टिमेटममध्ये महानगरपालिकेने आवाहन केले आहे की आपल्या मालमत्ता मालमत्ताधारकांनी स्वतः खाली कराव्या. या विरोधात हर्सुलकर याचा विरोध करत असून प्रकरण काय आहे जाणून घेऊया. दादा, हे उपोषण कशासाठी?
हे आम्हाला गावकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी काशीनाथ मोठे असेल, आमच्या वयाचे 5 जण उपोषण, आम्हाला गावकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे.
कोणत्या
150 लोकांचे आमचे घरं रोडमध्ये गेले. त्याच्यानंतर आमचं हनुमान मंदिर असेल, डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा असेल, अहिल्याबाई होळकरांचा पुतळा असेल आणि इथं मस्जिद असेल. आमच्या सगळ्यांचं म्हणणं एकच आहे, आम्हाला मंदिरासाठी आम्हाला तिथं बाजूला जागा मिळाली पाहिजे, अहिल्याबाई होळकरांसाठी जागा मिळाली पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी जागा मिळाली पाहिजे, साठी जागा मिळाली पाहिजे. आणि जे आमची घरं चालले त्या घरांना आम्हाला त्या घराचा मोबदला मिळाला पाहिजे. आम्हाला पहिले तुमच्या माध्यमातून आम्हाला कॉर्पोरेशन आयुक्तांना सांगायचं की आम्ही कुठलंही आमचं अतिक्रमण नाही, आम्ही TRPL धारक आहे. आमचं 1985ला आम्ही ग्रामपंचायत, तुमच्या ग्रामपंचायतला एक मिनी मंत्रालय म्हणतात, गावाच्या गाव आपण ज्यावेळेस बरखास्त करायला पाहिजे. आमचं हेच म्हणणं आहे, आमचा विकासाला विरोध नाही, आम्ही सगळे लोक विकास करायला तयार आहे, विकासाला पाठिंबा आहे आमचा. पण त्या अगोदर आमच्या मंदिर असो या आमच्या घरांना असो, तुम्हाला मोबदला मिळाला.
प्रशासन तर TDR देण्यास तयार आहे.
साहेब, आता तुम्हाला सांगतो की माझं घर जर 200 स्क्वेअर फूटचं असेल, 150 स्क्वेअर फूटचं असेल, तर त्या TDRचं काय करणार हो? एखादा बिल्डर असेल, बिल्डर 150 आणि 150 500 TDR घेतो का? हे सगळ्यांना माहिती आहे आणि ते आयुक्त साहेबांना पण माहिती आहे. TDR आम्ही घ्यायला तयार नाही, आम्हाला आमच्या घराचा मोबदला मिळाला पाहिजे. याच्या अगोदर G20च्या वेळेस, स्मार्ट सिटीच्या वेळेस आमच्या गावातले घरं गेले, माझं घर स्वतःचं गेलं, आम्हाला पण एक 40 लाख रुपये मिळालं. पण आता राहिलेली जागा आहे आमची, आमची जागा तुम्ही आता ऐकावर करत असाल तर राहिलेल्या जागेत आम्हाला मोबदला मिळाला पाहिजे, हेच म्हणणं आहे आमचं. तुम्ही आमची जागा घ्या आणि आम्हाला आमच्या जागेचा मोबदला द्या. आणि दुसरी गोष्ट की मी आता बघतोय की बघा तुम्ही मुकुंदवाडी सारख्या ठिकाणी एक मर्डर झाला, या मर्डर तिथे झाला त्याचा फायदा कॉर्पोरेशन घेते. त्या मुकुंदवाडीला मर्डर झाला, पैठण गेटला मर्डर झाला, आता काल परवा पैठण गेटला मर्डर झाला, त्याचा फायदा घेऊन त्यांनी सगळीकडे ते मोहीम चालू केली. याच्या मागं मर्डरच्या मागं उभं राहून ते मोहीम राबवत आहे, मला हे म्हणायचं.
याचा अर्थ प्रशासन हत्यांच्या या दुर्दैवी घटनांचा फायदा उचलत आहे असं तुमचं?
100%, 100%, 100% फायदा घेते. मला सांगा, ह्या हत्याचा आणि अतिक्रमणाचा काय संबंध आहे? काय संबंध आहे? आमचं म्हणणं हे आहे की बाबा ज्या ठिकाणी अतिक्रमण असेल ते अतिक्रमण तुम्ही पाडावं, पण आमचं कुठलंही अतिक्रमण नाही. आम्ही मूलधारक आहे, PR card धारक आहे, आम्ही मालक आहे, आम्हाला आमच्या जागेचा मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं.
धार्मिक स्थळांचं कब्रिस्तान आणि मंदिरांचं शासनानं कोणती पर्यायी व्यवस्था सांगितलेली आहे?
आतापर्यंत कुठलीही पर्याय व्यवस्था सांगितली नाही. आम्ही सगळे गावकऱ्यातले, आमचे सदस्य, आमचा भाऊ सचिव आहे, आमचे राजी काका अवताडे, एक मंदिराचे पूनम त्यांनी नगरसेवक आहे या परिसरातले, हे पण त्या मंदिराचे सदस्य आहे. या सगळ्या मंदिराला काहीतरी मिळाले नाही याच्या अगोदर, पण आता राहिलेली जागा नाही, त्याचाही आम्हाला मोबदला देण्याचा जागा द्या. जागा दिलं तर आम्ही मंदिर पाडायला रिकाम खाली करायला तयार आहे ना, पण तुम्ही जागा दिल्यानंतर, पण तुम्ही म्हणशाल पहिले पाडून नंतर जागा देऊ, याला आश्वासन आम्ही आता बळी पडणार नाही. याच्या अगोदर चिकटांमध्ये असे बरेच प्रकार झालेले की त्यांनी ते घर पाडून टाकले, पण त्यांना आतापर्यंत 10-10 वर्ष झाले कुठलाही मोबदला मिळालेला नाही.
जागाचं, आंबेडकर पुतळ्याचं, परत मस्जिदचं, तुमच्या गावाची जी तुमची जागा चालली आहे त्याच्यामध्ये चर्चा करू, गावकऱ्याशी बसून चर्चा करू. पण श्रीकांत साहेब काही आले नाही आहे. त्याच्यानंतर परवा दिवशी गाडी आली, भोंगा गाडी आली, परत आलोसिंग चालू झाली. तर आलोसिंग चालू झाली की भाई तुमचे आम्ही 21 तारखेला येणार आहे आणि तुमचे घर पाडणार आहे. तर पाडण्याचा माझा आमचा विरोध नाही आहे, पाडण्याचा विरोध हे नाही आहे. आणि आम्ही विकासाच्या मध्ये पण येत नाही. आम्ही म्हणू विकास करा, पण विकास कुठं करायचा आणि कसं करायचं हे महापालिकेला माहिती पाहिजे. कारण की आम्ही PR card धारक आहो, आम्ही अतिक्रमणामध्ये बसलेलो नाही आहे. आम्ही PR card धारक आहे. विकास करा तुम्ही, आम्हाला मोबदला द्या, त्याच्या आमची जी जागा जाती आहे त्याच्या बदल्यात मोबदला द्या आणि रोड बनवा तुम्ही. आणि आता समजा साहेब म्हणजे उद्या पाडणारे आमचे, तर आमची जागा कोणाची किती जागा जाती आहे हे पण त्यांनी अजून मार्किंग केले नाही की भाई मंदिर ठीक आहे, मी काशीनाथ बघले, हा तुमची जागा किती जाती आहे, तुम्हाला पैसा किती भेटणार, काय भेटणार, TDR भेटणार. समजा माझा 150 स्क्वेअर फीट प्लॉट आहे, तर 150 स्क्वेअर फीट प्लॉटचं मी TDR करणार काय, मी TDR करणार काय, तर त्याच्याबद्दल मला मोबदला द्या. विकासाला आजपर्यंत आम्ही हर्सुल गावकरी सर्व गावकऱ्यांचं हेच म्हणणं आहे, विकासाला आम्ही अडथळा देत नाही आहे. आमचं हेच मागणी आहे की आमची जी जागा जाती आहे त्याच्याबद्दल आम्हाला मोबदला द्या. आणि जे आमचे धार्मिक स्थळ आहे, मारुती मंदिर असो, आंबेडकरचा पुतळा असो, अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा असो, मस्जिद असो, याचे पर्याय जागा द्या.
त्याच्यानंतर पैठण गेट परिसरात झालेली हत्या ह्या दुर्दैवी घटनांचा महानगरपालिका फायदा उचलत असून गोरगरिबांचे घरं तोडण्यास याचा फायदा घेत आहे. TDR नको, थेट बँकेत पैसा आला पाहिजे, अशा मागण्या घेऊन हर्सुलकर हे आमरण उपोषणाला बसलेलं आहे आणि त्यांची ही आर्तसाथ महानगरपालिका प्रशासन ऐकते का हे बघूयात. मी Rajesh Bankar, MCN news channel, Chhatrapati Sambhajinagar.